काय का नाही सगळ्या सोबत?
मला द्या जरा लाकडं म्हणजे दाखवत आहे शेतकऱ्याचा काय हात आहे बघा ही प- पद्धत आहे काही.
आज मला त्या कमांडोनी मारलं, एवढ्या साहेबांची गर्दी आहे, जर मी कॅमेरा ऑफ केला आणि जर मला काही झालं तर? नाही, नाही. अहो, विषय काय होता माहिती का? तिथं एका बाईला मारलंय, तिथं एका बाईला मारलंय, तिचं ऐकून घ्यायला सगळे ऑफिसर तिथे, आणि एका पुरुषाला मारलंय. काय का नाही सगळ्या सोबत?
मला द्या जरा लाकडं म्हणजे दाखवत आहे शेतकऱ्याचा काय हात आहे बघा ही प- पद्धत आहे काही.
ज्ञानोबा ज्ञानोबा. येस येस ताई, मी अंडरस्टँड करू शकतो, कारण की तुला जसं मारलंय ना तसंच मला सुद्धा मारलेलं आहे. थांबा थांबा sir sir self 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 we can record to self, we can record to self. Recording पाहिजे सर. आज मला त्या कमांडोनी मारलं, एवढ्या साहेबांची गर्दी आहे, जर मी कॅमेरा ऑफ केला आणि जर मला काही झालं तर? येस, डायरेक्ट कॅमेरा ऑन मी सांगतो काय झालं सर. एक बाहेर आहे ना जे दोरी असते का दोरी, तिथे एक ऑफिसर होते. मी सरांना विनंती केली की sir sir I am a photographer, can I go inside? नाही, मग मराठीत म्हटलं होतं. ते म्हटले अरे नाही नाही बाळा, गर्दी गर्दी खूप. मग त्याच्यानंतर मी तिथं दहा पंधरा मिनिटं थांबलो. मी सरांना परत एकदा विनंती केली की sir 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 please sir, मी जाऊ का? त्यानंतर मग सरांना थोडी माझी दया आली आणि सर म्हटले जा. मग एक ऑफिसर क्रॉस करून मी पुढे गेलो, दुसरे ब्लॅक शर्टचे कमांड ऑफिसर होते. मग मी त्यांना सांगितलं, सरांना विचारले कोण सर कोण सर कोण सर, ढकललं काय ढकललं, टेक ठीक होतं. मग मी बोललो सर जातोय ना, जातोय बाहेर. काय जातोय, होय बाहेर होय बाहेर. म्हटलं सर ओरडू नका सर, आम्हाला शांततेचं समजतं. आणि लगेच आले आणि कानाखाली वाजवले. तर मग मी म्हटलं की सर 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 कानाखाली मारायचं काय पर्याय होता? ए जा, तुला कोण सांगायचं, जा जा जा. हे काय पद्धत sir? This is the training for commando. आज माझ्यावर झाले ठीक आहे की मी फोटोग्राफर आहे, मला मी काय warkari नाहीये, त्यामुळे मला मारलं ठीक आहे, पण या वारकऱ्यांना लेडीजला मारलंय ते मला माहिती. ओके, मग ते ते सांगतो मी आता का आलोय. लेडीजला मारलं ऐकायसाठी तुम्ही सगळे आले, मला तिकडे जेंट्स अडवतात, जेंट्स ऑफिसर, ए तू नको जाऊ तू नको जाऊ, साहेब आहे साहेब आहेत. म्हणजे जेंट्स सुद्धा ऐकून घ्यायचं नाही का साहेबांना?
हे द्या मला.
जी आर जी आर वगैरे देतो काहीतरी लिहून वगैरे.
फोटो द्या, कोण होते काय होते, मी ऍक्शन घेतो.
चालेल चालेल. म्हणजे आता आता ऍक्शन होऊ शकत का? आता फक्त त्या ऑफिसरला आणा फक्त. नाही नाही, फक्त आता ऑफिसरला आणा आणि त्यांना डायरेक्ट विचारा की तुम्ही मारलं का नाही. That's it, that that will be proof, that will be proof. नाही नाही, येस येस येस, लगेच दाखवतो. येस येस, लगेच दाखवतो. आता बघा, मी आणि साहेबांना लगेच व्हिडिओ दाखवतो. ते ते त्या ऑफिसरला इथं आणू शकतात का आपण एवढं बघू, म्हणजे सिस्टम किती फास्ट चालते तेवढं बघू. आता काय ठरलं होतं आपलं इथं की ऑफिसरला इथं आणू शकतात का सर? तर सर म्हणताय की नंबर नंबर दे आणि जे होईल ना आम्ही तुला सांगतो.
गर्दी ते तुम्हीच आता एवढी
सर हे बघा, हे म्हणताय की गर्दी सापडणार आहे का? हे कशासाठी आहे? हे कशासाठी आहे? हे कशासाठी आहे? ठीक आहे, एक मिनिट घ्या, दोन मिनिटं घ्या, आम्ही आम्ही थांबतो इथं, थांबतो इथं, दोन मिनिटं थांबतो. येऊ द्या येऊ द्या, दोन मिनिटं थांबतो. माझं म्हणणं आहे, home minister साहेब उद्या तुम्ही येणार आहेत ना का परवा येणार आहेत, I don't know, पण तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर सगळ्या सगळ्या माझ्या सबस्क्रायबरना एवढी विनंती आहे की सरांना टॅग करा, सीएमओ ऑफिशियल महाराष्ट्र आणि जे police ऑफिसर आहे आय जी सर, त्यांना सुद्धा टॅग करा आणि त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि दाखवा की आपल्या सामान्य जनतेची काय पॉवर आहे, की पुढच्या वर्षी धक्काबुक्की नाही झाली पाहिजे. बास, बाकी काहीच नाही. पुढच्या वर्षीसाठीच ही आजची जी मेहनत आहे पुढच्या वर्षीसाठी आहे. धन्यवाद.